नमस्कार, फास्ट अँड बेस्ट शेतकरी चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपणला सर्वांचं स्वागत करत आहे. आजच्या तसेच येत्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूयात. तोपर्यंत आज दुपारचा थोडासा आढावा घेऊया. आज दुपारी सॅटेलाईटची इमेजवरून दिसतं की संपूर्ण अर्धा महाराष्ट्र व पूर्ण कर्नाटकामध्ये ढगाळ हवामान स्थिती होती आणि जास्तीत जास्त बेळगाव, नागपूर या साईडला बऱ्यापैकी चांगले पावसाचे ढग आल्यासारखे ढग दिसत होते. काही ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जळगाव, अकोला याच्या पूर्व व पश्चिम परिस भागात काही ठिकाणी स्थानिक वातावरण झालेले दिसत आहे. सॅटेलाइट सॅटेलाईट इमेज ही सांगतं की बेंगलोर आणि मंगलोर ह्या पट्ट्यात थोडासा स्थानिक वातावरण झालेलं होतं. बेंगलोर, म्हैसूर, बेंगलोर बेंगलोर वगैरे ह्या भागात स थोडासा पावसाचे ढग, काहीसे हलके थेंब पडतील असे पावसाचे ढग आलेले होते. तसेच पावसाचे ढग, उंचावरचे ढगसुद्धा महाराष्ट्रात आणि पूर्व साईडला होते आणि कर्नाटक साईडला, पश्चिम साईडला कर्नाटकामध्ये उंचावरचे ढग काहीसे पावसाचे ढग आल्यासारखे वाटत होते. क्वचित ठिकाणी हलकासा पाऊससुद्धा झाला असेल. बेंग बेळगाव ते म बेंगलोर आणि हैदराबाद ह्या साईडला एक द्रोणी स्थिती रात्रीतून निर्माण झालेली आहे. तेच कमी दाबाचं क्षेत्र सोलापूर, नांदेड, चंद्रपूरपर्यंत विस्तारलेलं आहे. आणि ह्याच पट्ट्यात जी आता सांगितलेलं आहे, सांगली, सोलापूर ह्या हुबळी ह्या परिसरात पश्चिमेकडून वातावरण व वाऱ्याची दिशा असल्यामुळे धुके पडण्याची शक्यता दाट आहे. तसेच पहाटेचं पाहायला गेलं तर जळगाव, अकोला आणि गडचिरोली, नागपूर ह्या साईडलासुद्धा बऱ्यापैकी ढगांची स्थिती चांगली वाटत आहे. हैदराबाद साईडला सकाळच्या सुमारास बऱ्यापैकी ढगं जमतील असं ह्या मॉडेल सांगत आहे. तसेच नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, रायपूर ह्या साईडलासुद्धा, कोरबा ह्या साईडला पावसाचे ढग निर्माण होतील असे पण दिसत आहे. उत्तर भागातून सुद्धा ढगांची गर्दी वाढत आहे. त्यामुळे उत्तर भागातच तिथलीसुद्धा थोडासा थंडीचा थंडीची तीव्रता कमी झालेली आहे. आणि दक्षिण भागातून पश्चिमेकडचे वातावरण असल्यामुळे दक्षिण भागातसुद्धा थंडीची तीव्रता फारच कमी झालेली दिसून आलेली आहे. सपाटे सकाळी सकाळी हैदराबाद साईडला, विशाखापट्टणम साईडला ढगाचा हवामान स्थिती होणार आहे आणि इकडे सांगली, कोल्हापूर ह्या साईडला, बेळगाव साईडला धुक्याचं हवामान होणार आहे. नांदेड, चंद्रपूर ह्या साईडला काहीसे थेंब देतील अशी ढग निर्मिती होणार आहेत. तसेच भुवनेश्वर साईडलासुद्धा भुवनेश्वर ते मुंबई पट्टा ढगाळ हवामान स्थिती राहणार आहे.
चंद्रपूर, रामकुंड ह्यात दुपारनंतर बऱ्यापैकी पावसाची ढग निर्मिती होईल, पण पावसाची शक्यता कमी वाटते. तसेच भुवनेश्वर ह्या साईडला एक द्रोणी स्थितीमुळे तिथं स्थानिक वातावरण म्हणून पाऊस पडण्याची शक्यता वाटत आहे आणि त्याच परिसरात पावसाची शक्यतासुद्धा दाट दिसत आहे. आणि महाराष्ट्रातसुद्धा जिथं द्रोणी स्थिती निर्माण झालेली आहे तिथंसुद्धा स्थानिक वातावरण बनण्याची होतं.
मगाशी दाखवलं.
महाराष्ट्रातसुद्धा तिथं द्रोणी स्थिती झालेली आहे किंवा कमी दाबाचं क्षेत्र दाखवलं होतं, त्याच ठिकाणी काहीशा काहीशा ठिकाणी तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता आहे. त्यामध्ये बेळगाव वगैरे हा भाग येऊ शकतो आहे, सांगलीचा पूर्व भाग येऊ शकतो आहे, सोलापूर येऊ शकतो, कुठेही म्हणजे ह्या परिसरात स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता वाटत आहे.